Shree swami Samarth. नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला स्वामी संदेश सांगणार आहे. स्वामी संदेश आणि उपाय आणि एक मंत्र देखील सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने आम्ही जे व्हिडिओ पाठवेन ते आधी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामींची आवडती ही एक वस्तू घरात ठेवा, सुखी समृद्धी घरामध्ये येईल, सुख नांदेल, आपल्या इच्छा सर्व पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ महाराज असे म्हणतात. यांची सेवा आपण मनोभावे करत असतो, पण स्वामी माऊलींनी कोणती वस्तू प्रिय आहे, म्हणजे त्यांना कोणती गोष्ट आवडते, कोणती गोष्ट केली की स्वामी आपल्याला चांगला आशीर्वाद देतात, तसेच कोणती गोष्ट करू नये याबद्दल आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. आपण या व्हिडिओमध्ये म्हणजे स्वामी संदेशमध्ये बघणार आहोत की श्री स्वामी समर्थ महाराज यांचे भक्त सर्वत्र असून यांची नियमित सेवा करतात व त्यांना आशीर्वाद घेण्यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्यांचा आशीर्वाद नेहमीच आपल्या पाठीशी असतो. आपल्याला कोणत्याही गोष्टींची अडचण आली असता ते आपल्याला नेहमी मदत करत असतात. फक्त आपण मनापासून त्यांची पूजा अर्चा अध्याय वाचन केले पाहिजे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप देखील केला पाहिजे. हा मंत्र एक माळ तरी केली पाहिजे. एक माळ म्हणजेच एकशे आठ वेळा आपण केली पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराजांना मनापासून केलेली भक्ती खूप आवडते. त्यांना कुठल्याही अतिरिक्तपणा आवडत नाही. तसेच जो सेवा करतो त्यांना कुठेही प्रसिद्धी येते आणि त्यांनी कुठेही प्रसिद्ध करू नये असे स्वामी सांगतात. म्हणजेच फक्त कोणालाही दाखवण्यासाठी ही सेवा करू नये. स्वामींची भक्ती करताना मनापासून करावी. तसेच कोणत्याही म्हणजेच एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपण स्वामींची सेवा करू नये. विविध गोष्टी, विविध वस्तू श्री स्वामी समर्थ महाराजांना आवडतात. त्यापैकी एक गोष्ट आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ही गोष्ट ही तुमच्याजवळ ठेवली तर तुमचा चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा विविध मार्गाने तुमच्याकडे येण्यास मार्ग खुले होतील आणि या मार्गाने तुमच्याकडे येण्यास सुखसुद्धा येईल. स्वामींना आवडणाऱ्या या वस्तू सतत तुमच्याजवळ ठेवता, यामुळे तुमच्या मनामध्ये कधीच नकारात्मक गोष्टी येणार नाहीत आणि सकारात्मक वाटचालीकडे म्हणजेच यश संपादन होणार आहे. तुमच्यासाठी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांच्यावर श्रद्धा असेल तर आज हा स्वामी सम स्वामी संदेश तुम्ही संपूर्ण ऐका. म्हणजेच तुम्हाला स्वामींचा संदेश आणि उपाय देखील करता येईल. आणि तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी म्हणतात की सुख दुःख हे आपल्याला गेलेल्या वाऱ्यासारखे असते. वारा जसा येत राहतो किंवा एकसारखा राहत नाही, तसेच सुख दुःख एकामागून एक येत असते. म्हणून त्यांनी एकसारखे समजायचे नाही. त्यांना तुमच्या मनावरती काहीतरी परिणाम होणार आहे असे दिसून येते आणि तू या सुखाच्या पुढे म्हणजेच आनंदात राहशील. बाळा, मला तुझी काळजी नाही तर प्रेम आहे. म्हणून मी मार्ग दाखवण्यासाठी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. मी सदैव तत्पर आहे. आज मी एक वस्तू आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. ती कुठली आहे, ती कुठे सहज उपलब्ध होते, ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते त्या ठिकाणी किंवा स्वामी केंद्रामध्ये ही वस्तू आपल्याला मिळून जाईल. ही वस्तू तुमच्या किंवा तुमच्या घरातील देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्या कालांतराने कमी होताना दिसतील. म्हणजेच घरातील नकारात्मक शक्ती कमी होईल. तसेच तुमच्या नोकरी धंदा येणाऱ्या अडचणीमध्ये सुद्धा स्वामी तुम्हाला मदत करतील. ती वस्तू आहे रुद्राक्ष. रुद्राक्ष कितीही मुखी असला तरी चालेल. तसेच तुम्हाला रुद्राक्षाची माळ मिळाली तरी चालेल. ती घेऊन तुम्ही स्वामींचा जप करत जा. स्वामींचा जप करण्यासाठी ही माळ वापरली तर ह्याचे अनेक फायदे आहेत. एक रुद्राक्ष असेल तर देवघरामध्ये ठेवण्याआधी त्याची पूजा करावी, मग तो देवघरामध्ये ठेवावा. अशी स्वामींची आवडती एक गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये ठेवल्याने तुम्हाला चांगला फायदा होणार आहे, तुम्हाला नक्कीच होणार आहे. आणि त्यानंतर उपाय म्हणजे विशेषतः गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि या दिवशी भगवान विष्णूंची विविध पू पूजा करून जीवनातील सर्व सुख प्राप्त होते. गुरु हा महत्त्वाचा ग्रह आहे, म्हणून आपण बृहस्पती देवतांची गुरु देखील असे म्हणतात. म्हणून आपण बृहस्पती देवांची सुद्धा पूजा करायची आहे. एवढेच नाही तर कुंडलीतील गुरु वाईट चालला असेल किंवा गुरूंची वाईट दशा असेल तर आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी वाढत असतात. म्हणून आपण काही नियमांचे पालन केले असता किंवा विष्णुदेवांची पूजा केली असता हा गुरु थोडासा नॉर्मल होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी देखील निघून जातील. त्याचबरोबर बृहस्पती हा धन, वैवाहिक जीवन आणि संततीचा कारक देखील मानला जातो. या दिवशी काही उपाय केले असता कोणत्याही प्रकारच्या समस्या आपल्याला येणार नाहीत. जीवनात म्हणजेच मानसन्मानही भरपूर पैसा मिळत राहील.
प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते आणि ती मिळवण्यासाठी ती व्यक्ती सर्वतोपरी प्रयत्न करत असते. परिश्रम किंवा विविध प्रकारच्या जादूटोणासुद्धा करत असते. गुरुवारी सायंकाळच्या वेळी आपण जेव्हा शक्य होईल सहा नंतर हा आपण उपाय करायचा आहे. तुम्हाला शक्य न असेल तेव्हा तुम्ही या वेळेमध्ये जरी उपाय केला तरी चालेल आणि आपल्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील. तुम्हाला जे हवे आहे ते नक्की मिळेल. कधी एखादी इच्छा साधनेने पूर्ण होते. कोणी प्रयत्न करत राहत राहतात तर कोणी हिंमत सोडून देतात. पण एखादी गोष्ट साध्य करायची असेल तर आपल्याला सर्वत्र प्रयत्न करायला हवेत. प्रयत्न सोडू नयेत. एक दिवस यश आपल्याला नक्कीच येणार आहे. जर तुमच्या जीवनामध्ये यश यायचे असेल तर त्याआधी अपयश हे येतच असते, म्हणून आपण प्रयत्न सोडायचे नाहीत. एक दिवस आपल्याला यश मा मात्र मिळणारच आहे. जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच केला पाहिजे. आपल्या जीवनामध्ये म्हणजेच घरातील गरिबी दूर करण्यासाठी आपण गुरुवारच्या दिवशी सायंकाळी वेळी जे काम करायचे आहे ते करत असताना आपल्या घरामध्ये असणारी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागणार आहे, ती म्हणजे धनप्राप्तीसाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आपल्या ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून अनेक उपाय सांगितलेले देखील आहेत. तुम्हाला माहीत आहे का, ही एक ही एक गोष्ट केल्यामुळे आपल्या घरामध्ये किंवा आयुष्यामध्ये येणाऱ्या गोष्टी म्हणजे समस्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. हा आपण उपाय नक्कीच करायला आहे करायला हवा. या उपायासाठी आपल्याला आपल्या घरातून म्हणजेच मसाल्याच्या डब्यातून ही गोष्ट आपल्याला घ्यायची आहे. म्हणजेच परंतु याचा धन संबंधित आपण जर उपयोग केला तर तुमच्या घरामध्ये म्हणजेच तुमच्या आयुष्यामध्ये पैशाच्या संबंधित सर्व प्रश्न सुटतील. त्याचबरोबर जीवनात अनेक आनंदाचे वातावरणसुद्धा लागणार आहे. गुरुवारच्या दिवशी सायंकाळी या धनाचा उपयोग करून आपल्याला कोणता उपयोग उपाय करायचा आहे ते पुढील प्रमाणे पाहूया. घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. हा उपाय करताना करत असताना आपण स्वच्छ हात पाय तोंड धुवून घ्यायचे आहेत. लाल रंगाचे वस्त्र आपण परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये जायचे आहे आणि तिथे गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. देवघरामध्ये बसून दिवा लावल्यानंतर आपल्या डाव्या हातामध्ये थोडेसे धने घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजापाशी येऊन तुम्हाला लक्ष्मी मातेचा एक प्रभावशाली मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र पुढीलप्रमाणे आहे. ओम ह्रीं क्लीं महालक्ष्मी माते नमः. हा मंत्र सर्व सौभाग्य देही मे स्वाहा. गुरुवारच्या दिवशी सायंकाळी उजव्या हातामध्ये मूठभर धने घेऊन मुख्य दरवाजापाशी येऊन हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र आपण अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हटला असता त्याचा प्रभाव जास्त होतो. हा मंत्र तुम्ही म्हटला तर लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होईल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहील आणि यामुळे तुमच्या घरातील पैशाच्या संबंधित सर्व अडचणी दूर होतील आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनचे घंटी दाबा, ज्याच्यामुळे जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि जो कोणी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिल तो भाग्यवान ठरणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.